स्वागत है आपका हमारी हैप्पी फार्मर्स श्रृंखला में, जहां हम आपको हमारे खुशहाल किसानों से मिलवाएंगे। वे अपने अनुभव साझा करेंगे कि पूर्वी एग्रो इंडस्ट्री के उत्पादों का उपयोग करने के बाद उनकी खेती में किस तरह के सकारात्मक बदलाव आए हैं। आइए जानते हैं उनकी सफलताओं की कहानी और कैसे हमारे उत्पादों ने उनकी मेहनत को और भी फलदायी बनाया।
नमस्कार शेतकरी बंधूंनो, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून मी बुलढाणा जिल्हा कंपनी प्रतिनिधी तुलसीदास बावस्कर. आज जे कांद्याचं पीक आपण पाहत आहे, या कांद्याच्या पिकाला पिंपळखुटा तालुका नांदुरा येथील प्रगतशील शेतकरी यांनी आपलं पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं जे ग्रोग्रीन 9 हे खत आहे, हे खत या कांदा पिकासाठी वापरलं होतं. हे खत वापरून त्यांना काय काय बदल या कांदा पिकामध्ये जाणवले, हे आपण त्यांच्या तोंडून आता ऐकूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव, गाव, नंबर सांगा.
माझं नाव तुकाराम विश्वनाथ धांडे, गाव पिंपळखुटा, मोबाईल नंबर 9689716235.
बरोबर.
मी <clears throat> याच्या आधी कांद्यामध्ये असा रिझल्ट कधीच बघितला नाही.
बरोबर.
ग्रोग्रीन 9ची एक एक बॅग टाकली. ते बी स्वतः भेट भेट टाकली.
एक बॅग. बरोबर.
म्हणजे अनुभव नव्हता म्हणून एक बॅग टाकली.
पहिल्यांदाच वापरलं.
पहिल्यांदा वापरलं.
बरोबर.
आणि त्याचा रिझल्ट असा मिळाला मला की म्हणजे व्यक्त करता येत नाही.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर आता दुसरा दुसरा डोस जो आहे हा दोन बॅगाचा टाकला. कारण म्हणायचा मतलब जर सांगायचं जर तात्पर्य झालं तर या पांढऱ्या मुळांची वाढ आणि
म्हणजे पांढऱ्या मुळा आणि त्याचा एक जो नैगा पाहिजे तसा झाला.
नैगा जो पाहिजे तो तसा नैगा बनला.
दणकट झाला.
दणकट.
आणि त्याचा म्हणजे जो बॉल आहे, गोलाई, त्याची गोलाई पण आता चांगली दिसायला लागली.
दिसायला लागली, बरोबर.
आणि त्याची म्हणजे मुळाची संख्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं, की टाक्याच्या आधी कसा होता आणि आता कसा आहे? तर ह्या मुळा ज्या आहेत, ह्या तुमच्या ग्रोग्रीन 9 टाकायच्या अगोदर कांदा म्हणजे पिवळेपणा होता.
पिवळेपणा होता.
पिवळेपणा पण निघून गेला आणि पांढऱ्या मुळांची भरपूर वाढ झाल्यामुळे आणखी काय काय बदल वाटले तुम्हाला?
आणि संख्या भरपूर वाढली पांढऱ्या मुळांची, बरोबर. आणखीन ग्रेनरी चांगली आली त्याला.
ग्रीनरी पण चांगली आहे.
खूप छान आली.
आणि आणखी
आणि दिसायचा असा विषय की त्याच्या त्या पाथा गुंडाळणारी अळी होती, त्या अळीचा प्रादुर्भाव पण जाणवला नाही.
म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढल्यामुळे त्याच्यावर म्हणजे कोणत्या बुरशीजन्य रोगांचा आजार त्याच्यावरही झाला नाही.
बुरशी, हा, हा. झाला नाही.
आणि बाकी आणखी काय काय जमिनीमध्ये काय बदल वाटले?
जमिनीमध्ये एकदम भुसभुशीतपणा आला.
भुसभुशीतपणा आला, जेणेकरून आता तुमचा कांद्याची चांगली वाढ पण होईल आणि तुमच्या शेताची म्हणजे सुपीकता पण चांगली झाली.
वाढ खूप झाली. सुपीकता वाढली. हा, हा. हा हा
तर आणखी बाकीचे शेतकरी काय विचारत असतील, तुमचं आता रोड टच शेत आहे.
रोडच्या तर मला म्हणजे बऱ्याचशा जणांचे फोन येतात की बाबा तुम्ही कांद्यासाठी काय वापरून राहिले, काय वापरून राहिले, असं बऱ्याच वेळा सांगितलं मी लोकांना की तुम्ही फक्त ग्रोग्रीन 9 वापरा.
पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचं ग्रो
पूर्वी ॲग्रीचं ग्रो ग्रीन वापरा, फक्त एकच खत वापरा.
पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं ग्रो ग्रीन 9 हे खत वापरल्यामुळे या कांदा पिकावरती पांढऱ्या मुळांची वाढ आणि त्या कांद्याची ग्रीनरी आणि कांद्याची साईज पण आता चांगली दिसायला लागली आहे. तर असे हे पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे ग्रो ग्रीन 9 खत वापरून एक चांगला रिझल्ट आपण या कांदा पिकावरती पाहू शकता. धन्यवाद.
समाप्ति में आप देख सकते हैं कि पूर्वी एग्रो इंडस्ट्री के उत्पादों ने किस तरह से हमारे किसानों की खेती को बदल दिया है और उन्हें अधिक उत्पादन प्राप्त करने में मदद की है। यदि आप भी इस अनुभव को साझा करना चाहते हैं या हमारे उत्पादों के बारे में अधिक जानकारी चाहते हैं, तो कृपया वीडियो में दिए गए नंबर पर हमारे किसान भाई से संपर्क करें या सीधे हमें कॉल करें। हम आपकी मदद के लिए हमेशा तैयार हैं।